नमस्कार, Rajay's Recipes मी आज तुम्हाला थोडी वेगळ्या प्रकारची भाजी दाखवणार आहे, मुळ्याच्या पाल्याची भाजी. जनरली मुळ्याचा पाला आणला किंवा मुळा आणला तर पाला टाकून दिला जातो आणि थोडासा तो निबर असतो. तर आज मला लाल मुळे मिळालेत आणि त्याचा पालासुद्धा कोवळा होता. मग का म्हणलं त्याची एक वेगळ्या प्रकारची भाजी करून बघावी म्हणून ठरवलं आणि खूप छान होते ती. पहिलाच प्रयत्न आहे पण नक्की चांगली होणार. बघू कशी होते ती आणि त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे तेही बघू. तेही मी थोडीशी वेगळ्या प्रकारे अशासाठी की त्यामध्ये मी बारीक सांडगे घालणार आहे, कांदा घालणार आहे आणि थोडंसं लाल तिखट, बाकीचं आलं लसणाची चव असतेच. कसं करायचं आणि साहित्य काय काय तेही बघू. या भाजीसाठी लागणारं साहित्य तसं अगदी थोडंच आहे. हे 4-5 लहान मुळे होते, त्याचा हा कोवळा पाला आहे. हा जरी कोवळा असला तरी तो मी ब्लांच करून घेऊन बारीक चॉप करून घेणार आहे. हे लहान सांडगे, एक कांदा बारीक चिरून घेणार आहे, थोडं आलं लसूण चॉप करून घेणार आहे आणि हा एक छोटा मुळा आहे तो किसून घालणार आहे. बाकी हळद, तिखट, हिंग, तेल चांगल्यापैकी. छान लागते ही भाजी. करून बघूया कशी करायची ते. मुळा ब्लांच करायला ठेवला आहे तोपर्यंत हा कांदा आपण बारीक चिरून घेऊया. कुठल्याही भाजीची चव हा कांदा तुम्ही किती बारीक जाड चिरता त्याच्यावर अवलंबून असते. ज्या भाज्यांना बारीक चिरलेला कांदा लागतो त्याला बारीकच घ्यायचा. भाज्या किंवा कुठलाही पदार्थ त्याच्या बारीक मोठ्याने त्याच्या चवीत फरक पडतो. तितक्या पाल्याला हा इतका एक मध्यम आकाराचा कांदा पुरेसा होईल. हे अर्धा इंच आलं आहे, चव छान येईल. हेही बारीक करून घ्यायचं. चॉप केलेलं आलं घेतलं म्हणजे त्याचे मध्येच बारीक बारीक तुकडे छान लागतात. हिरवी मिरची मात्र घालायची नाही, फार तिखट होत होते. आणि हा लसूण लसूण चॉप करून घ्यायचा आहे. आणि हा छोटा मुळा आहे हा आपण किसून घेऊया. हा लाल मुळा फारसा उग्र नसतो, त्यामुळे त्याचं पाणी काढून टाकायची काही आवश्यकता नाही. त्याची चव छान आली पाहिजे. सालासकट किसायचा.
हा किसलेला मुळा. हे असं सगळं हे साहित्य घेऊन आपण आता ही भाजी करणार आहोत. आपला पालक छान ब्लांच झालाय, तो आता आपण बारीक चिरून घेऊया. हे तो पटकन शिजेलही, असाही तो ब्लांच केल्यामुळे बऱ्यापैकी शिजला आहे. फक्त पालकपेक्षा ह्याला थोडासा शिजायला किंवा ब्लांच व्हायला वेळ लागतो, थोडा एक्स्ट्रा टाईम आपण ठेवायचा. आणि एक टीप म्हणजे तुम्ही पालकची जेव्हा पंजाबी स्टाईल भाजी करता तेव्हा थोडासा मुळ्याचा पाला त्यात ब्लांच करून घातला त्या भाजीला बॉडी छान मिळते, घट्टसर होती भाजी. आता ते अगदीच पातळ भाजी होती, प्रवाही होता कामा नये पंजाबी भाजी, त्यामुळे असा मुळ्याचा पाला त्यात जर ब्लांच करून घातला तर छान चव येते आणि पालक बरोबर तो वाटला सुद्धा जातो. मुळ्याच्या पाल्याच्या या जरा वेगळ्या प्रकारच्या भाजीसाठी लागणारा सांडगा तो आपण तळून घेऊया. तळून तो बाजूला ठेवायचा आहे आणि भाजी होत आली की मग ते सांडगे घालायचे, त्याचा कुरकुरीतपणाही राहील आणि टेस्टही छान लागेल. हे सांडगे थोडेसे तिखट आहेत, तिखट आपण फार घालणार नाही आहोत, अगदी थोड्या प्रमाणात घालणार आहोत. आणि पातळ असल्यामुळे हे लगेच तळले पण जातात आणि शिजतातही लवकर. सांडगे आपले तळून झालेले आहेत, ते आपण आता बाजूला ठेवू. त्या भाजीला फारसे मसाले लागत नाहीत, साधं हळद, तिखट, मीठ, आलं लसूण मात्र लागतं, ते व्यवस्थित घालायचं. तेल आपलं तापलेलं आहेच आहे, मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की पहिलं लसूण, आलं आणि मग कांदा घालायचा. लसूण फार लाल करायचा नाहीये, त्याची चव छान उतरली पाहिजे. आल्याचे तुकडेही घातलेले आहेत. अगदी 1-2 मिनिट, एकच मिनिट परतायचं ते, लगेचच कांदा घालायचा बारीक चिरलेला. थोडा गॅस मोठा करून कांदा परतून घ्यायचा, ट्रान्सलुसंट करून घ्यायचा तो. कांद्याचा कच्चेपणा गेला पाहिजे.
थोडंसं मीठ घातलं तरी चालेल, कांदा डिहायड्रेट होईल आणि चांगला खमंग होईल. थोडीशी हळद, हिंग, याला काश्मीरी लाल तिखट घालणार आहे, फार तिखट नसतं हे, अर्धा चमचा. त्याने रंगही छान येतो पण फार तिखट होत नाही. एक अर्धा मिनिट परतून घेतल्यानंतर हा किसलेला मुळा आहे तो घालायचा आहे, त्याचं पाणी सुटेल छान, चवही छान येईल. वा, रंग तर अगदी सुंदर आलाय, लाल हिरवा. आता हा हिरवा पाला घातल्यानंतर त्याचा रंग अजूनच छान होईल. ही भाजी कोरडी करायची नाहीये, आपण थोड्या वेळाने पाणी घालणार आहोत त्यात. थोडीशी ओलसर होते. वा, ग्रेट, दिसते ते छान. भाजी अगदी साधीच आहे पण छान लागणार आहे. सांडगे घातल्यानंतर त्याला थोडंसं आपल्याला पाणी घालायला लागेल. तिखटामुळे त्याचा ठसका छान लागतोय आणि ती भाजी टेस्टी पण लागेल. ती भाकरी बरोबर किंवा पोळी बरोबर मस्त जाईल. मुळा आपला जवळजवळ 70% शिजलेला आहे, त्यामुळे त्याला शिजायला फारसा वेळ लागणार नाही. सांडगे छान तळले गेलेत. गॅस बारीक करूया आपण, मसाले जळणार नाही. थोडंसं पाणी घालणार आहे. ही भाजी मसालेदार नाहीच आहे, आपल्याला मुळ्याची चव त्यात आली पाहिजे आणि थोडासा तळलेला लसूण त्याची चव लागली पाहिजे.
सुरुवातीला थोडंसं मीठ घातलं होतं, चवीपुरतं मीठ घातलंय. अगदी झटपट भाजी तयार होते ही, वेगळ्या चवीची पण लागते. त्याच त्याच भाज्या खाऊन, त्याच त्याच प्रकारच्या खाऊन कंटाळा येतो, थोडंसं वेगळं. गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवून एक 5 मिनिटं शिजवून घ्यायचं. तर मुळा आणि सांडग्याची अगदी वेगळ्या प्रकारची भाजी तयार आहे. अगदी छान दिसते ती, थोडीशी ओलसर असते, तर छान गरम गरम आहे. मस्त लिंबू पिळायचं आणि भाकरी किंवा पोळीवर खायची आणि एन्जॉय करायची.